ShivanyasFashion world या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 36" साईजचा कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की आपण कशा पद्धतीने कटोरी ब्लाऊज हा तयार करतो. ठीक आहे, तर आपल्याकडे हे एक आपण कट केलेलं कापड आहे, जे अस्तर कापड आहे आणि जे ओरिजिनल कापड आहे ते आहे. तर आपण काय केले, अस्तरचं जे कापड आहे ते ओरिजिनल कापडावरती अशा पद्धतीने टाकून आपण एक शिलाई करून घेणार आहे. म्हणजे असे जे अस्तरचं जे आपलं साडीचं कापड आहे ते कापड व्यवस्थित त्याच्यावरती उलटा उलटा पद्धतीने आपण हे अस्तर टाकून घेणार आहे. म्हणजे जे आपलं आतलं साडीचं कापड आहे ते सरळ आहे, सरळ कापडावरती आपण हे अशा पद्धतीने अस्तर टाकून घेणार आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्या जे कापड आहे साडीचं जे कापड आहे त्याच्या बाहेरच्या साईडून आपण अशा पद्धतीने अस्तर टाकून आपण गळ्याच्या साईडून हे एक अशा पद्धतीची शिलाई करून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की आपण कशा पद्धतीने ब्लाऊज तयार करतोय. व्यवस्थित असा आपण गळ्याच्या साईडून शिलाई देऊन घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने आपण जे कमरेची साईड आहे म्हणजे जो खालची साईड आहे त्या साईडनंही एक टिप देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे. सरळ व्यवस्थित स्ट्रेट कापड बरोबर सरळ करत करत आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. कापडाला व्यवस्थित सेट करायचं आहे आणि खालच्या साईडूनही आपण अशा पद्धतीने शिलाई देऊन घेतलेली आहे. हे झाल्यानंतर आपण जी गळ्याची साईड आहे तर गळ्याचा आकार व्यवस्थित यावा ह्यासाठी आपण काय करतोय, छोटे छोटे कट देऊन घेतोय. आता कट देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जी शिलाई केलेली आहे ती शिलाई खराब होणार नाही किंवा कट होणार नाही, ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. त्याच्यानंतर कट देऊन झाल्यानंतर आपण हे अशा पद्धतीने आपलं जो ब्लाऊज आहे जे तयार केलेलं आहे ते उलटं करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर खालच्या साईडून एक आपण टीप देऊन घ्यायची आहे. बघा, आपण दोन्ही साईडला म्हणजे गळ्याच्या साईडला आणि कमरेच्या साईडला दोन्ही साईडला आपण एक टीप देऊन घेणार आहे. अशा पद्धतीने सरळ अशी स्ट्रेट कापड सेट करत करत आपण काय करणार आहे, सरळ अशी शिलाई देऊन घेणार आहे. त्यानंतर गळ्याच्याही साईडून आपण एक मस्त अशी सरळ टीप देऊन घ्यायची आहे. बघा आपण कशा पद्धतीने हे करतोय, टीप देतोय. व्यवस्थित अशी सावकाश कापड सेट करत करत आपण छान अशी टीप देऊन घ्यायची आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आपला गळा तयार झालेला आहे. गळा खूप छान असा व्यवस्थित तयार झालेला आहे. तर आता आपला मागची साईड, खालची साईड आणि गळा दोन्ही गोष्टी तयार झालेल्या आहेत. तर आपण बघूया मागच्या पार्टला टक्स आपण कशा पद्धतीने देतो. तर टक्स देण्यासाठी आपण पहिले तर सेंटर बघूया. बरोबर आपला सेंटर बघून घ्यायचा आहे कुठे आहे तो. त्याच्यानंतर सेंटरपासून माप घ्यायचं आहे आपण. सेंटरपासून आपण बरोबर 4 इंचावरती खून करून घेणार आहे. त्याच्यानंतर इकडच्याही साईडला 4 इंचावरती खून करून घ्यायचे, दोन्ही साईडला 4-4 इंचावरती खून करून घ्यायचे आहे. वरती तुम्ही 4.5 पर्यंत घेऊ शकता, 4 ते 4.5 पर्यंत त्या टक्सची उंची घेऊ शकता. मग त्याच्यानंतर अशा पद्धतीने ते टक्स तो जॉईन करायचा आहे आणि 1 इंच एवढा असा टक्स द्यायचा आहे. जिथपर्यंत आपलं 4 इंच आला आहे तिथपर्यंत आपण हा टक्स देऊन घेणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हा टक्स आपण जॉईन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडचाही टक्स आपण त्याच पद्धतीने जॉईन करून घेऊया. बघा, सेम अशा पद्धतीने पकडायचं आहे. बरोबर खाली जे कापड आहे ते कापड व्यवस्थित आलं पाहिजे. त्याच्यानंतर व्यवस्थित असा टक्स देऊन घ्यायचा आहे. सेम जे आधी आपण केलं होतं त्याच पद्धतीने इकडे पण करत आहोत. 1 इंच आकार 1 इंच माप घेऊन आपण बरोबर टक्स देत आहे. त्याच्यानंतर टक्स व्यवस्थित पॅक करायचा आहे. त्याच्यासाठी डबल शिलाई केली खालच्या साईडनं तरी चालेल. डबल शिलाई दिल्यानंतर टक्स व्यवस्थित पॅक बसतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला मागच्या साईडचा टक्स कंप्लीट झालेला आहे. म्हणजे आपला पूर्ण मागचा पार्ट हा कंप्लीट झालेला आहे. जे रिमेनिंग कापड आहे म्हणजे जे काही शिल्लक राहिलेलं कापड आहे ते कट करून टाकायचं आणि साईडूनही टिप देऊन घ्यायची आहे. बघा, मी इथं ते कंप्लीट केलं आहे. साईडून जे कापड शिल्लक राहिलं होतं ते कापड कट करून टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती एक शिलाईसुद्धा देऊन घेतलेली आहे. आता बघा, अशा पद्धतीने आपला मागचा पार्ट व्यवस्थित कंप्लीट झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही कोणत्याही ब्लाऊजचा मागचा पार्ट इझिली तयार करू शकता. तर ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बाकीचे पार्ट्स कसे तयार करून घ्यायचे ते बघूया. एक वन बाय वन आपण बाकीचे पार्ट्ससुद्धा तयार करून घेऊया. बघा, इथे आपण व्यवस्थित कापड ठेवून घेतोय. सरळ कापडावरती आपण व्यवस्थित अस्तर वगैरे व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्या अस्तरला अस्तर आणि जे कापड आहे ते कापड आपण जॉईन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, ते जॉईन करण्यासाठी आपण त्याच्या चारही बाजूने आपण अशा पद्धतीने शिलाई करून घेत आहे. व्यवस्थित शिलाई करून घ्यायची जेणेकरून आपलं जे पार्ट आहे तो व्यवस्थित तयार झाला पाहिजे. कापड सेट करत करत आपण ते शिलाई देऊन घ्यायची आहे.
बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित तयार करून घेतल्यानंतर आपल्याला काही अडचण येणार नाही. कापड व्यवस्थित सेट करायचं आहे ही गोष्ट लक्षात ठेवा. जसं आपण शिलाई करत असेल तसं तसं आपला हात व्यवस्थित त्या कापडावरून फिरवायचा आहे, जेणेकरून कापड हे कुठे चुरगळणार नाही किंवा अडकणार नाही. आणि त्या पद्धतीने सेट करत करत आपण व्यवस्थित असं जे पार्ट्स आहेत ते पार्ट जॉईन करून घ्यायचे आहे. सेम आपण दोन्ही साईडचे पार्ट्स असे तयार करून घेतलेले आहे. दोन्ही साईडचे जो साईड पार्ट आहे ते आपले तयार झालेले आहेत. त्याच पद्धतीने आता आपण कटोरीसुद्धा तयार करून घेऊया. बघा, कटोरी तयार करून घेण्यासाठी आपण काय करतोय ते ही कटोरी जसं ज्या पद्धतीने आपण आधीचा पार्ट बघितला त्या पार्टमध्ये जशा पद्धतीने आपण कापड आणि अस्तर तयार टाकलं होतं त्याच पद्धतीने आपण टाकून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला अस्तर आणि कापड ह्या पद्धतीने आपण टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने चारी बाजूने म्हणजे कटोरीच्या चारी बाजूने आपण अशा पद्धतीने व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई देताना आपण कापड व्यवस्थित सेट करायचं आहे, जेणेकरून कापड कुठेही चुरगळणार नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण कापड सेट करत करत आपण चारी बाजूने शिलाई करून घेतलेले आहे. तर जे रिमेनिंग कापड आहे म्हणजे जे काही शिल्लक राहिलेलं कापड आहे ते कापड कट करून टाकायचं आहे. मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे की ज्यावेळेस आपण अस्तर कट करत असतो त्यावेळेस अस्तर हे व्यवस्थित मापावरती कट करायचं, पण ज्या वेळेस त्या अस्तरचा वापर करून आपण ब्लाऊज पीस कट करतो त्यावेळेस आपल्या ब्लाऊज पीसमधले थोडे थोडे कापड आपण एक्स्ट्रा ठेवायचे आहे. ठीक आहे, आता आपण बघूया ह्या कटोरीमध्ये जे की टक्स आपण घेतो तो टक्स कशा पद्धतीने घ्यायचा आहे. बघा, इकडे आपण 1.5 इंच घेतोय, वरती आपण 2.5 ते 3 इंचापर्यंत आपण घेऊ शकतो. तसं मी इकडे 1.5 इंच घेतलेलं आहे साईडला आणि वरती हे 2.5 इंच ते 3 इंच तसं तुम्ही घेऊ शकता. मी इथं 3 इंच घेतलेलं आहे. बघा, इकडे 3 इंचापर्यंत माप घेऊन आपण एका अशा पद्धतीने टक्स देऊन घेतलेला आहे. खालच्या साईडहून मी दुमडून घेतलेला आहे. तुम्ही हे आत्ताही दुमडून घेऊ शकता किंवा नंतरही दुमडलं तरी चालेल. बघा, अशा पद्धतीने आपली कटोरी तयार होणार आहे, तयार झालेलीच आहे आपली, फक्त कटोरी आता जॉईन करायची राहिली. सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडची ही कटोरी तयार करून घेणार आहे. दोन्ही साईडच्या आपल्या कटोऱ्या व्यवस्थित तयार झालेल्या आहेत. आता आपली जी साईड पार्ट आपण तयार करून घेतले होते त्या साईड पार्टला आपली जी काही कटोरी तयार झालेली आहे ती कटोरी आपण जोडून घेऊया. बघा, व्यवस्थित कटोरी आपण व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे. कटोरी आपण ओढायची नाही आहे किंवा कोणताही दोन्ही साईडचे जे पार्ट्स आहेत कोणताही पार्ट ओढून ताणून बसवायचा नाही आहे. जेवढा सिल्क जेवढं ढिल्ल्या हाताने करता येईल तेवढा ढिल्ल्या हाताने ते तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती ते तयार झाल्यानंतर आपण डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. डबल शिलाई दिल्यानंतर ते कापड व्यवस्थित पॅक बसतं आणि काही प्रॉब्लेम येत नाहीत. सो डबल प्रत्येक शिलाईबरोबर डबल शिलाई द्यायची आहे. ठीक आहे, ह्या पद्धतीने आपली कटोरी बघा व्यवस्थित अशी अटॅच करून झालेली आहे. ह्याच पद्धतीने सेम दुसऱ्याही साईडची आपण कटोरी अटॅच करून घेणार आहे.
बघा व्यवस्थित छान अशी आपली कटोरी बसलेली आहे. दोन्ही साईडच्या कटोरी आपण व्यवस्थित अशा अटॅच करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघूया योगपट्टी कशा पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. बघा योगपट्टीसाठी आपण अस्तरचे कापड घेतलं आहे आणि आपल्या साडीमधलं कापडही व्यवस्थित दोन्ही पार्ट्स व्यवस्थित ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर बघूया कशा पद्धतीने तयार करायचे आहे. आता एक साईडचा पार्ट आपण मी तयार करून दाखवत आहे, त्याच पद्धतीने तुम्ही दोन्ही साईडचे पार्ट तयार करायचे. बघा अस्तरची साईड ही आपली बरोबर अस्तरच्या आतल्या साईडला आली पाहिजे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण ते अस्तर आणि जे काही त्याचं कापड आहे ते जोडून घेणार आहे. व्यवस्थित योगपट्टी आपण जोडून घ्यायची आहे. बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे. ह्याच्यावरती डबल शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपले जे कापड आहे ते व्यवस्थित पॅक बसेल. डबल शिलाई करून घ्यायची आहे. डबल शिलाई करून घेतल्यानंतर कापड हे व्यवस्थित फिट आणि व्यवस्थित बसते. त्याच्यानंतर बघा असं आपण वरून व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे जे दुसरी टोक आहे ते आपण व्यवस्थित असे ह्या साईडून शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा ह्या साईडून आपण एक शिलाई देऊन घेतली. आपण ह्याच्या साईडनंही दोन डबल शिलाई करून घेणार आहे. बघा म्हणजे आपलं जे काही आपण तयार केलं आहे ते सगळं आपलं मधल्या सेक्शनमध्ये राहिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे व्यवस्थित असं ओढून बाहेर काढायचं आहे. ही एक पद्धत आहे. ह्याच्यामध्ये योगपट्टी कनेक्ट करण्याच्या जोडण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. कोणत्याही पद्धतीने आपण योगपट्टी जोडली तरी काहीच प्रॉब्लेम नाही. ही एक पद्धत आहे, ही जुनी पद्धत आहे योगपट्टी जोडण्याची. ह्याच पद्धतीने मी अजूनही योगपट्टी जोडते, ज्याच्यामुळे काहीच इश्यू येत नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण योगपट्टी आपली जॉईन करून घेतलेली आहे. दोन्ही साईडला योगपट्टी व्यवस्थित जॉईन करून झालेली आहेत. त्याच्यानंतर आपण काज आणि बटन हे कसं तयार करायचं ते बघणार आहेत. ते तयार करण्यासाठी आपण ह्या ब्लाऊजला बटन्स तयार करणार आहे, म्हणजे गुंड्या आपण लावणार आहे. त्याच्यामुळे ते कशा पद्धतीने तयार करायचं ते व्यवस्थित इकडे बघून घ्या. ठीक आहे, आपण 5.5पर्यंत कटोरी घेत आहे, त्याच्यामुळे बरोबर व्यवस्थित असे त्या ठिकाणी आपण खून करून घेतलेले आहे. ओके, इथं तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण जे काही बटन वगैरे करतो ते कशा पद्धतीने तयार करायचं आहे. व्यवस्थित लक्ष देऊन बघा.
बघा इथं आपण एक साईड आता व्यवस्थित तयार करून घेतलेले आहे. अगदी छान पद्धतीने आपली एक साईड तयार करून झालेली आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरी साईडही तयार करून घेऊया. बघा अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडचे साईड तयार केलेले आहेत. आता हे व्यवस्थित असं छान पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे. तरी आपण आता काय करूया, तर आता आपण इथे पुढच्या साईडचा जो गळा आहे तो गळा व्यवस्थित तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मी एक तिरकी अशी पट्टी तयार केलेली आहे आणि त्या पट्टीला एका साईडून शिलाई देऊन घेत आहे. बघा जो गळ्याला आपण गोट कशा पद्धतीने तयार करतो. त्याच्यानंतर थोडंसं कापड आपण कमी घ्यायचं आहे, जास्तही घ्यायचं नाही. त्याच्यानंतर हे अशा पद्धतीने इकडून जॉईन करून घ्यायचं आहे.
बघा, हे अशा पद्धतीने आपण जॉईन करून झालं आहे. इकडून थोडंसं दुमडूनही घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोणत्याही पद्धतीचा गळा तयार करताना आपल्याला छोटे छोटे टक्स देऊन घ्यायचे आहेत, हे लक्षात ठेवायचं. टक्स देताना आपलं जी शिलाई आहे ती तुटणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, इथं लक्ष देऊन बघा, हे अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरून एक शिलाई देऊन घ्यायची आहे. आपण आतल्या साईडला हे फोल्ड करून घेतलं आणि त्याच्यावरून एक शिलाई देऊन घेतलेली आहे. सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडचाही गळा तयार करून घेणार आहे. आपला बॅक पार्ट कंप्लीट झालेला आहे, आपला एक साईडचा गळाही कंप्लीट झालेला आहे आणि ह्या साईडच्या गळ्याच्या पद्धतीनेच आपण दुसऱ्या साईडचा गळा तयार करून घेणार आहे. म्हणजे आपला पूर्ण चारी जे पार्ट 2-3 पार्ट जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत. आपलं फक्त आता बाही तयार करायची राहिलेली आहे. बघा, हे अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेला आहे गळा. सेम दुसऱ्या साईडचाही गळा त्याच पद्धतीने आपण तयार करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं, हे दोन्ही फ्रंट पार्ट आपले रेडी झालेले आहेत. आपला हा जो फ्रंट पार्ट आहे, पुढचा पार्ट आहे, तो आपल्या मागच्या पार्टला जॉईन करून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा अशा पद्धतीने आपला मागचा पार्ट ह्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे जे वरतीचे जे शोल्डर आहे ते शोल्डर व्यवस्थित जॉईन करून घ्यायचे आहे. त्याच्यावरती शोल्डर जॉईन करताना 2 टिपा द्यायच्या आहेत, म्हणजे 2 वेळा शिलाई त्याच्यावरती करायची आहे. बघा, ह्या पद्धतीने सेम दुसऱ्याही साईडून आपण एक शिलाई देऊन घेऊया. दोन्ही साईडला व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत शोल्डर. अगदी छान पद्धतीने आपला ब्लाऊज तयार होत आहे. तरी व्यवस्थित बघा, व्हिडिओ समजत नसेल किंवा फास्ट होत असेल तर परत पहिल्यापासून व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजची शिलाई आपण कशा पद्धतीने करतोय हे व्यवस्थित समजून जाईल. ठीक आहे, आता आपले हे तिन्ही पार्ट जॉईन करून झालेले आहेत. आता आपली राहिली आहे बाही तयार करायची. बाही तयार करण्यासाठी आपण व्यवस्थित जे अस्तर आणि बाहीचं कापड आहे ते कापड जॉईन करून घ्यायचं आहे. बघा, जे आपण बाही तयार केली होती.
इथे व्यवस्थित बघा आपण कशा पद्धतीने बाहेर तयार करतोय. बघितल्यानंतर तुम्हाला बऱ्याच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. बघा अशा पद्धतीने आपले दोन्ही बाह्या तयार करून झालेल्या आहेत. आता ह्या बाह्या आपण म्हणजे तो पार्ट तयार केला होता जो मागच्या आणि पुढच्या पार्ट्सने मिळून दो एक आपण पार्ट तयार केलेला आहे, त्या पार्टला आपण जॉईन करून घ्यायचे आहे. बाही जॉईन करताना बरोबर बाहीच्या सेंटरपासून आपण सुरुवात करायची आहे. बघा अशा पद्धतीने बाही कनेक्ट करायची, त्याच्यानंतर त्याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि त्या सेंटरपासून त्याची शिलाई करायला सुरुवात करायची आहे. बघा आता आपण एक साईडची मी बाही तयार करून दाखवते, त्याच्यानंतर तुम्ही सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची ही बाही तयार करायची आहे. बघा ह्याचा बरोबर आपण सेंटर घ्यायचा आहे, म्हणजे जे आतला मुंडा आहे तो बरोबर आपण पुढच्या साईडला टाकायचा आहे आणि जो बाहेर मागच्या साईडचा मुंडा आहे तो मागच्या साईडला येईल आणि अशा पद्धतीने शिलाई द्यायची आहे. आतल्या साईडचा मुंडा जो आहे तो पुढच्या फ्रंट साईडला येईल आणि जो बाहेरच्या साईडचा मुंडा आहे तो मागच्या साईडला येईल. अशा पद्धतीने <clears throat> शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा अगदी सावकाश व्यवस्थित, जास्त कापड ओढायचं नाही आहे, कापड अगदी ढिल्लं ठेवायचं आहे. जसं कापड आहे तसं कापड व्यवस्थित स्टिच करत जायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण एक शिलाई देऊन झालेली आहे. त्याच्यावरती आपण अजून एक शिलाई देऊन घ्यायची आहे, डबल शिलाई कंप्लीट करायची आहे. जर इकडे थोडंसं कापड शिल्लक राहत असेल तर ते कापड आपण कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण आता फिटिंग कशा पद्धतीने करायची ती बघूया. फिटिंग करण्यासाठी आपण पहिलं तर दंडघेर बघायचा आहे. दंडघेर आपला 4.5 आहे, 4.5वरती खून करून घेतली. त्याच्यानंतर आपली छाती जी आहे ती 36 इंच आहे, म्हणजे 36चा चौथा भाग होतो 9 इंच, म्हणून आपण बरोबर 9 इंचावरती खून करून घ्यायची आहे. म्हणजे हुकाची साईडपासून आपण बरोबर 9 इंचावरती माप घ्यायचं आहे आणि बघा व्यवस्थित असं आता माप घेऊन 9 इंचावरती व्यवस्थित अशी खूण करून घेतली. त्याच्यानंतर अशी आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. कंबर बघायची, कंबर आहे 30, 30चा चौथा भाग होते 7.5, 7.5वरती खूण करून घेऊन आपण एक शिलाई देऊन घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली सरळ शिलाई झालेली आहे, म्हणजे आपण फिटिंगची एक लाईन तयार करून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने सेम दुसऱ्या साईडची फिटिंग तयार करून घ्यायची. बघा इथं आपला ब्लाऊज कशा पद्धतीने तयार झाला आहे, अगदी छान अशा पद्धतीने आपला इथं ब्लाऊज तयार झाला आहे.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.